मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आजचे का कापूस बाजारभाव बघणार आहोत. त्यामध्ये कापसाचे बाजारभाव हे चांगल्या प्रकारचे वाढलेले आहेत. त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी अगोदर कापूस विकून टाकलेला आहे, परंतु आता चांगल्या प्रकारचा भाव लागत आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. सर्वात अगोदर आपण परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील सिंधी या ठिकाणचा कापूस बाजारभाव बघणार आहोत. तर त्यामध्ये आवक झालेली आहे आजची नऊशे क्विंटलची आणि त्यामध्ये मध्यम स्टेपलची ही जात आहे, वाण आहे. तर त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर सात हजार सातशे पासष्ट रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव लागलेला आहे सात हजार पाचशे पन्नास एवढा सेलूमध्ये. सोनपेठ बाजार समितीमध्ये सध्या कापसाला भाव चांगल्या प्रकारचा लागलेला आहे. त्यामध्ये आवक झालेली आहे आजची एकशे सदतीस क्विंटल एच फोर म्हणजे मध्यम स्टेपल या कापसाची वाण आहे. तर त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर बा भाव लागलेला आहे सात हजार आठशे रुपये एवढा आणि सर्वसाधारण भाव लागलेला आहे सात हजार सातशे रुपये एवढा. म्हणजे चांगल्या प्रकारचा कापूस असेल तर जवळपास आठ हजाराच्या घरात गेलेला आहे. यानंतर घनसावंगीबद्दल माहिती घ्यायची झाली तर या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे आजची एकशे वीस क्विंटल एवढी. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव आहे सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर सात हजार सातशे रुपये एवढा आहे. म्हणजे अगोदरच्या बाजार समितीमध्ये आणि या बाजार समितीमध्ये जवळपास सारखेपणाच आहे, जवळपास सेमच आहे, परंतु आवक ही जास्त प्रमाणात झालेली आहे या बाजार समितीमध्ये, घनसावंगी बाजार समितीमध्ये. त्यानंतर बघूया अमरावती बाजार समितीबद्दल. आवक झालेली आहे पंच्याऐंशी क्विंटल एवढी आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर सात हजार पाचशे रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर सात हजार दोनशे पन्नास रुपये. म्हणजे मित्रांनो, हा जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर ब जास्तीत जास्त भाव हा सर्व शेतकऱ्यांना लागत नसतो. सर्व शेतकऱ्यांसाठी फक्त सत सात हजार दोनशे पन्नास हाच भाव ठरलेला असतो.